नमस्कार, मी प्राजक्ता सुधाकर पिंगळे. ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेसाठी विषय बोलतीये, माणसातला माणूस शोधते मी. मित्रांनो, विषयाला सुरुवात करण्या अगोदर एक प्रसंग तुमच्या समोर मांडते. एके दिवशी चिमन शेठला नसरुद्दीन फकीरानं पिण्यासाठी पाणी मागितलं. तेव्हा उंच गादीवर रुबाबात बसलेला चिमन शेठ त्याला म्हणाला, माझा माणूस इथं नाही, पुढे जाऊन पी. दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याच फकीरानं चिमन शेठला पाणी मागितलं. तेव्हा अहंकाराने लालबुंद झालेला चिमन शेठ त्याला म्हणाला, माझा माणूस बाहेर गेला आहे, पुढे जाऊन पी. तेव्हा नसरुद्दीन फकीर त्याला हसत हसत म्हणाला, शेठ, तुमचा माणूस बाहेर गेला आहे, परंतु तुमच्यामधला माणूस कधी जिवंत होणार? आणि म्हणूनच अडाणी बहिणाबाई सुद्धा असं म्हणतात, माणसा माणसा कधी होशील माणूस, लोभापायी झाला माणसाचा कानूस. लोभ, मद, मोह, मत्सर, अहंकार या दिवसेंदिवस माणसातलं माणूस पण संपत चालला आहे आणि माणसातला माणूस हरवत चालला आहे. आणि हाच हरवणारा माणूस शोधण्यासाठी आज आपणासमोर विषय बोलतीये, माणसातला माणूस शोधते मी. मित्रांनो, माणसांचं काय, माणसातलं जनावर तर मी चारा खाऊन जगताना पण पाहिलंय, परंतु अशानं फक्त मुकी पाखरं मरत राहणार. छोट्याशा मुंगीपासून ते अजस्त्र हत्तीपर्यंत, इवल्याशा पाखरांपासून ते बुद्धिमान माणसांपर्यंत निसर्गाला सगळे सारखेच असतात. सृष्टी हीच शक्ती आणि तिची लेकरे तिच्यासाठी समान. हा निसर्गाचा नियम सगळे प्राणी पाळतात, फक्त माणूस सोडून. अहो, मकरंद अनासपुरे सरांचा एक चित्रपट आला होता, दोघात तिसरा सगळं विसरा. या चित्रपटात एक संवाद होता, त्यात ते असं म्हणतात, दिवसभर ट्रॅफिक जाम होती, भल्या मोठ्या गाड्या आल्या, परंतु दुसऱ्याला मदत करण्याची वृत्ती स्वार्थीपणाच्या गॅरेजमध्ये कुठेतरी धूळ खात पडली आहे. 1 BHK, 2 BHK, 3 BHK फ्लॅटची दारं सदैव बंद. परंतु आम्हाला हे कळत नाही की गर्दीत राहून एकटेपणा शोधण्याचा हा कुठला अनाडीपणा. मित्रांनो, जग जवळ येत चाललंय हे खरंय, परंतु माणसं दिवसेंदिवस दुरावत चालले आहे. खरं तर माणसाने 20व्या शतकात प्रचंड प्रगती केली, परंतु माणसाला हे माहीत नाही आणि माणसाने हे शोधलं नाही की सुबद्ध आणि समृद्धीच्या जोडीने सुख, शांती, समाधान नांदत आहे की नाही याचा विचार अद्यापही तो करताना आम्हाला दिसत नाही. जीवनाला आवेग आला आहे, परंतु स्वास्थ्य बिघडत चाललं आहे. माणसाला माणसासाठीच वेळ उरला नाही. पैशाच्या यशाच्या मागे धावता धावता तो अज्ञानाच्या खाईत कुठेतरी लोटला जात आहे का, हाही विचार आम्ही केला पाहिजे. मित्रांनो, माणसातलं माणूसपण शोधण्याची गरज आज आम्हाला का निर्माण झाली? कारण 20व्या शतकात माणसाने प्रचंड प्रगती केली, परंतु ही गती प्रगती होती का हे सांगणं मात्र तो कुठेतरी विसरून गेला. यामुळे यश अपयश, साफल्य वैफल्य वैकल्य, व्रत यांमध्ये तो कुठेतरी गुरफटत चालला. यांसारख्या भावभावना त्याने कातडीवरच्या तिळाप्रमाणे करून टाकल्या. म्हणजे आमच्या कातडीवर एखादं तीळ असतं, पण ते तीळ असलं काय आणि नसलं काय आम्हाला त्याचा काही एक फरक पडत नाही. तसंच माणसातलं माणूस पण आज असलं काय आणि नसलं काय त्याचा आम्हाला काहीच फरक पडत नाही. या सर्वांचा परिणाम असा झाला, आम्हाला दुधावरची साय हवी पण दूध तापवण्याचा खटाटोप नको. आम्हाला फुलाचा सुगंध हवा परंतु फुले येण्यामागची मशागत नको. आम्हाला मुलं हवीत पण त्यांच्या संगोपनाची जबाबदारी तर अजिबात नको. मित्रांनो, पुढील काही वर्षात भारत महासत्ता होईल की नाही मला माहीत नाही, परंतु आज माणसातला माणूस शोधला नाही ना तर पुढील काही वर्षात माणुसकी नामशेष होईल हे मात्र नक्की. म्हणून आपणा सर्वांना माणसातला माणूस शोधावाच लागेल. मित्रांनो, जेव्हा आपण मजुराला मजूर समजू, मजबूर नाही. जेव्हा गरीबाला दान नाही काम देऊ, आणि दान द्यायचंच असेल तर जिवंतपणी रक्तदान आणि मेल्यावर अंगदान करू. बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया ही वृत्ती जेव्हा तुमच्या माझ्यातून निघून जाईल ना तेव्हा खऱ्या अर्थाने सापडेल आम्हाला माणसातला माणूस. जेव्हा लोक मंदिरात दिवे न लावता अज्ञानाच्या खाईत पिचत पडलेल्या लोकांना ज्ञानाचा प्रकाश देतील, जेव्हा गरीब लेकरू दुपारच्या भोजनासाठी नाही तर शिक्षणासाठी शाळेत जाईल, जेव्हा मोठमोठ्या स्वप्नांच्या आड पैशांनी गच्च भरलेले खिसे येणार नाहीत ना तेव्हा सापडेल आम्हाला माणसातला माणूस. जेव्हा विधानसभा, लोकसभा सभासद सत्तेसाठी नाही तर जनतेच्या हितासाठी लढतील ना तेव्हा सापडेल आम्हाला माणसातला माणूस. अखेर एवढंच सांगेल, अनितीने पांगळे, चारित्र्याने लंगडे, धर्मनीतीने अंधे, राजनीतीने गंधे आणि स्वतःतील माणुसकीने शून्य शून्य होऊन तेजस्वी अखंड भारताला खंड खंड वेगळा न करता आपण सर्वांनी आपल्यातला माणूस जपत, माणुसकी शोधत करूया राष्ट्रनिर्माण, करूया राष्ट्रनिर्माण. धन्यवाद.